तर उपमुख्यमंत्री अजित पवारांची शुक्रवारी बैठक होणार आहे. पिंपरी चिंचवडमधील पडझड रोखण्यासाठी ही बैठक होणार आहे. अजित पवार यांच्या पक्षातील अनेक पदाधिकारी यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर अजित पवार बैठक घेणार आहेत. पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील पक्षामध्ये होणारी पडझड ही रोखण्यासाठी ही बैठक होणार आहे. पिंपरी चिंचवडमधील शहराध्यक्षपदाची धुरा कोणाकडे द्यायची याबाबत या बैठकीत चर्चा होणार आहे, अशी माहिती सुद्धा समोर येते आहे. अजित पवार यांची बैठक होईल. पिंपरी चिंचवडमधील पक्षातील पडझड रोखण्यासाठी ही बैठक होणार आहे. पिंपरी चिंचवड येथील अनेक अजित पवार यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर ही पडझड रोखण्यासाठी अजित पवार यांची बैठक होणार आहे. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन,
सकाळी 9:15 वाजल्यापासून या संपूर्ण बैठकीला जे आहे ते पुण्यातील सर्किट हाऊस मध्ये सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जे काही पडझड गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यामध्ये जे आहे ती पिंपरी चिंचवडमध्ये जे आहे ते अजित पवारांच्या पक्षाला पाहायला लागली, ते पडझड आणखीन होऊ नये यासाठीचा हा सगळा उपाययोजनेचा कार्यक्रम अजित पवारांकडून सध्याच्या घडीला हाती घेतलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अजित गव्हाणे यांनी जो आहे तो काल शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला होता आणि प्रवेशावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की हे सगळं जे काही प्रवेश चालू आहे ते विलास लांडे जे की माजी विधानसभेचे सदस्य, माजी आमदार आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. परंतु ज्यांच्या नेतृत्वामध्ये अजित गव्हाणे यांनी प्रवेश केला तेच जे आहेत ते आता सध्या अजित पवारांच्या भेटीसाठी आलेले पाहायला मिळत आहेत.
जी
त्यामुळे नेमकं पिंपरी चिंचवडमध्ये कोण सरसर ठरणार हे पाहणं जे आहे ते महत्वाचं ठरणार आहे, कारण का डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या घडीला जे आहे ते अजित पवारांकडून केला जातोय आणि अजित पवारांकडून तशा प्रकारच्या उपाययोजना ज्या आहेत ते या बैठकीच्या निमित्ताने पाहायला मिळत आहेत. म्हणजे काल दुपारी प्रवेश झाल्यानंतर लगेच अजित पवारांनी संध्याकाळी आजची मीटिंग लावली, ही बैठक बोलावली आणि यासाठी ते सगळ्यांना फोन गेले आणि त्यानंतर हे सगळे पिंपरी चिंचवडमधले नेते जे आहेत ते आता या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत.
जी
अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक नगरसेवक आहेत. नाना काटे जे की विधानसभेची निवडणूक अजित पवारांकडून त्यांनी काही दिवसांपूर्वी पोटनिवडणूक लढवलेली होती ते देखील यासाठी आलेले आहेत.
नक्कीच
आमदार अण्णा बनसोडे देखील या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. त्यामुळे ही पडझड रोखण्यामध्ये अजित पवार कितपत यशस्वी होत आहेत हे पाहणं आगामी काळामध्ये महत्वाचं असेल. जगदीश.
नक्कीच तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.